मौजे कुडाळ तालुक्यातील अ, सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये अ, अ, नारूर गाव येतो आणि या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये या ठिकाणी पावसाचा प्रचंड स्वरूपामध्ये जोर असतो आणि पाण्याचा पण ओघ जोरात असतो आणि सरनोबतवाडीकडे जाणारा जो कॉजवे आहे तो कॉजवे या पावसाच्या जोरामुळे गेले दोन दिवसामध्ये जो मुसळधार पाऊस या ठिकाणी झाला त्याच्यामध्ये कॉजवे या ठिकाणी वाहून गेलेला आहे. जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही गोष्ट आम्ही आमदार साहेब यांच्या कानावर घातलेली आहे. आमदार साहेबांनी आमदार साहेब आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी या कॉजवेसाठी लागणारा जो निधी आहे तो देण्याचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. अनेक ठिकाणी आमदार साहेबांचे कुडाळ तालुक्यामध्ये दौरे आहेत. काही ठिकाणी शाळा पडझड झाली असेल, काही ठिकाणी फुलं वाहून गेली असतील, रस्ते वाहून गेले असतील. सातत्यानं आमदार साहेब स्वतः जातीनिशी या ठिकाणी भेट देत आहेत आणि त्यांच्या ज्या ग्रामस्थांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. हल्लीचं या ठिकाणी नेरूरमध्ये पुलाचा प्रश्न होता, त्या ठिकाणी स्वतः जाऊन आले. पाठशाळेमध्ये या ठिकाणी पडझड झाली होती, त्या ठिकाणी जाऊन आलेत. नारूरमध्ये बिलेवाडी शाळेमध्ये जो विद्यार्थ्यांना जाण्या येण्याचा रस्ता होता तो खचला होता, तो आमदार साहेबांच्या सूचनेवरून आदरणीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेबांनी या ठिकाणी खडीकरण पावसामध्ये या ठिकाणी करून दिलं. तिथल्या ग्रामस्थांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली होती आणि आमदार साहेब सातत्यानं या मतदारसंघामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि मुसळधार पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी हानी झालेली असेल त्या ठिकाणी स्वतः जातीनिशी जाऊन भेट देत आहेत आणि ज्या जेवढा लागेल तेवढा निधी देण्याचा प्रयत्न करतायत.